नागपूर शहरात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 ने मोठी कारवाई करत अल्पवयीन वाहन चोरांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. एकाच वेळी 4 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
26 एप्रिल रोजी गुन्हे शाखा युनिट 5चे अधिकारी आणि अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना मणकापूर येथील पागलखाना दरगाह परिसरात 4 अल्पवयीन मुले संशयास्पद हालचाली करताना दिसली. त्यांच्याकडे असलेल्या वाहनांची चौकशी केली असता त्यांनी कोणतीही कागदपत्रे सादर केली नाहीत. अधिक तपास केला असता त्यांनी ही वाहने चोरीची असल्याची कबुली दिली आहे. या वाहनांवर पोलीस ठाणे अजनी, गिट्टी खदान, बजाजनगर व वाडी येथे चोरीचे गुन्हे नोंद असल्याचे निष्पन्न झालेत. संबंधित विधी संघर्ष बालकांना नातेवाईकांच्या समक्ष ताब्यात देण्यात आले असून वाहने जप्त करून संबंधित पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आली आहे. या कारवाईत एकाच वेळी 4 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेला यश आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सह पोलीस आयुक्त निसार तांबोली, अपर पोलीस आयुक्त संजय पाटील, पोलीस उपआयुक्त राहुल माकणीकर आणि सहाय्यक आयुक्त डॉक्टर अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
क्राईम ब्रँच युनिट 5 चं जे पथक आहे ते पेट्रोलिंग करत असताना पागलखाना दर्गा येथे 4 विधी संघर्षग्रस्त बालक यांच्या ताब्यात 4 गाड्या होत्या व त्यांच्या संशयित हालचालीवरून त्यांच्याबाबत संशय निर्माण झाल्याने सदर बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यात असलेले 2 स्प्लेंडर, एक ॲक्टिवा आणि एक डिओ गाडी याबाबत सखोल तपास केला असता सदर गाड्या या चोरीला गेल्या असल्याबाबत अजनी, बजाजनगर, गिट्टी खदान या पोलीस स्टेशनमध्ये चोरीचे गुन्हे दाखल असल्याबाबतची माहिती प्राप्त झाली. तर त्यावरून सदर बालकांकडून त्या गाड्या जप्त करून अजनी, गिट्टी खदान, बजाजनगर या पोलीस स्टेशनचे वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत व त्यांच्याकडून 1,20,000च्या 4 गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय detection sir, ACP detection sir यांच्या मार्गदर्शनात क्राईम ब्रँच युनिट 5च्या PSI लोही व पथकाने केलेला आहे.
अल्पवयीन मुलांचं गुन्हेगारीकडे वळणं ही चिंतेची बाब असून अशा टोळ्यांवर वेळेत कारवाई होणं गरजेचं आहे. नागपूर पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे आणखी अनेक चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.